अमरावती लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलं. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी मतदानाचा हक्क बजावला.
मला वाटतंय आम्ही जे काही गेल्या 15-20 दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या 20 वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे.
तर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला.
मी माझ्या पत्नीसोबत वरुडला या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मतदान केलं, नगरपालिकेच्या शाळेमध्ये मतदान केलं.
याशिवाय आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी देखील मोझरी येथील आपल्या मूळगावी सहकुटुंब मतदान केलं.
मी आज माझ्या मूळ गावी, माझ्या या जन्मगावी आहे आणि आज सर्वधर्म समभाव हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदान केलेलं आहे. ही जी निवडणूक आहे ही अमरावती जिल्ह्यासाठी एकदम महत्त्वाची निवडणूक आहे आणि एकीकडे जनशक्ती आणि दुसरीकडे धनशक्ती अशी ही निवडणूक आमची झालेली आहे. एकीकडे आमचा साधासुधा शेतकरी पुत्र इथे उभा आहे आणि दुसरीकडे ज्यांनी आम्ही त्यांना निवडून दिलं मागच्या वेळेला आणि ज्यांनी धोका केला, जे गद्दार आहेत ते उभे आहेत. यावेळेला अमरावती जिल्हा महाविकास आघाडीचा उमेदवार नक्कीच निवडून देतो आहे असं मी बिलकुल कॉन्फिडेंटली सांगू शकते.
याशिवाय आमदार सुलभा खोडके आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला.